नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे या ठिकाणी ब्राझील या देशातून. हो मित्रांनो, ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. पण असं काय घडलंय ब्राझीलमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमध्ये आता असं काय घडलंय की ह्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि ब्राझीलमधील या घटनाक्रमामुळे देशात सोयाबीनच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार, तर या बदलामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया त्या ठिकाणी. चला सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जगामध्ये सर्वात जास्त सोयाबीनचं उत्पादन ब्राझीलचे. ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन हे 1700 लाख टनांच्या जवळपास आहे. जगाचं एकूण उत्पादन 4000 ते 4100 लाख टनांच्या आसपास आहे. यावरून तुम्हाला समजत असेल की ब्राझील किती महत्त्वाचं आहे.
म्हणजे जागतिक बाजारात जेवढं सोयाबीनचं उत्पादन होतंय त्याच्यापैकी जवळपास 40 ते 45% सोयाबीन हे एकट्या ब्राझीलमध्ये उत्पादित होते. म्हणून ब्राझीलमध्ये होणाऱ्या छोट्या अथवा मोठ्या घडामोडीचा या ठिकाणी अनुकूल अथवा प्रतिकूल परिणाम सोयाबीनच्या बाजारावरती 100% होणार. मग ब्राझीलमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड बदलणार व त्यानंतर याचा परिणाम देशातील बाजारावरती होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो की ब्राझीलमध्ये सोयाबीनची जी कापणी ती सुरुवातीला धीम्या गतीनं सुरू होती, परंतु जर मागच्या 4-8 दिवसाचा विचार केला तर सोयाबीन कापणी ही खूप गतीनं आता सुरू झाली. सोयाबीनची कापणी ही मोठ्या गतीनं जिथं सुरू झाली तर त्यामुळे भविष्यात सोयाबीनचं मार्केटमध्ये येणं सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार. याचा अर्थ जर लक्षात घेतला तर मित्रांनो पुढील 15 दिवसामध्ये आता सोयाबीनची जी विक्री आहे ती जागतिक बाजारात मोठ्या प्रमाणात ब्राझीलकडून सुरू होणार आणि ब्राझीलकडून ही जी विक्री सुरू होणार तर याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात दबाव येणार. कारण काय, ब्राझील हा खूप मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आणि यंदा उत्पादन पण चांगले आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जो बाजारभाव असणार आहे तो सध्या $10.50 प्रतिबुशेलच्या खाली आहे आणि हा बाजारभाव आपल्याला भविष्यात $10 प्रतिबुशेलच्या खाली येताना दिसणार आहे. अर्थ समजला तुम्हाला की जागतिक बाजारात इथून पुढे बाजारभाव दबावातच राहणार. आता जागतिक बाजारात जर बाजारभाव दबावात राहणार असतील तर याचा परिणाम देशातील भावावरती होणार. कारण काय की इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे देशात 100% बाजारभाव बदलणार. आता वाढणार का घटणार तर तुम्हाला लक्षात आलं 100% घटणार. दुसरीकडे देशामध्ये जे सोयाबीनची हमीभावावर खरेदी सुरू होती ती सुद्धा आता बंद झाली. आणि इथून पुढे लक्षात जर घेतलं तर 100% गोष्ट लक्षात ठेवा की खुल्या बाजारात देशामध्ये इथून पुढे सोयाबीनची विक्री वाढणार, कारण आशा अपेक्षा इच्छा आकांक्षा सगळं आता संपले. आणि याच्यामुळे जर भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव, देशातील असणारी या ठिकाणी पुरवठ्याची परिस्थिती याच्यामुळे आपल्याला बाजारभावामध्ये 100% घसरण दिसणार. जर या परिस्थितीमध्ये सध्याची जी बाजारभाव पातळी ही 3800 ते 4000च्या दरम्यान आहे, जर ही घसरली आणि बाजारभाव 100-200 न घसरून 3600 ते 3900च्या दरम्यान भविष्यात आले तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणारा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याला माझा एवढाच सल्ला आहे बरं काय की भविष्य उज्ज्वल नसल्यामुळं या ठिकाणी आपण सध्याच्या परिस्थितीत सोयाबीनची विक्री करायला हवी आणि सोबत ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात जर भावांतर योजना लागू झाली तर याचा आपल्या सर्वांना होईल 100% फायदा.
भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपणास आवडला असेल त्यामुळे यास लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.